जसं आता तुला मराठीचे जमले तसे आता आपण इंग्लिशचा प्रयत्न करू. तर इंग्लिशचे अगोदर शब्द वाचून घे आणि नंतर आपण त्याची स्टोरी करू आणि स्टोरी तयार करताना त्याचं चित्र आपल्या मेंदूला द्यायचं. चला वाचू.
Flowers, butterfly, happy, horse, house, house, childrens, chess, mother, mango, father, chocolates, smile.
हां, नाही, chess, Smile. Okay, तर असे हे या ठिकाणी लिहिलेले शब्द आहेत. मराठी बारा आणि इंग्रजीचे अकरा शब्द आहेत. तर बघूयात आता आपण एक त्याची स्टोरी करूयात. एक बगीचा होता. आता बगीचा म्हटलं की त्या ठिकाणी खूप सारे फ्लॉवर्स होते आणि फ्लॉवर्स होते त्यामुळं काय झालं, तिथं काही बटरफ्लाय इकडून तिकडे तिकडून इकडे गिरट्या मारू लागले आणि ते बटरफ्लायला पाहून बागेमध्ये जे मुलं होते ते खूप हॅप्पी होत होते, खूप हॅप्पी झाले, म्हणजे खूप आनंद वाटला.
Flowers.
पण त्यातले काही बटरफ्लायनं काय केलं, बाजूला एक हाऊस होतं, त्या हाऊसमध्ये काही चिल्ड्रन्स होते. हाऊस घर, आणि तिथं चिल्ड्रन्स होते आणि त्या चिल्ड्रन्स काय करत होते, तर ते चिल्ड्रन्स त्या हाऊसमध्ये चेस खेळत होते, बुद्धिबळ. पहा आता चेसचं चित्र तयार कर, मेंदूला दे. चेस छानपैकी ते मुलं खेळायलेत आणि सगळं बटरफ्लाय मस्तपैकी पाहायलेत. मग चेस खेळत असताना थोड्या वेळानं तिथं त्या मुलांची मदर आली, आई आली आणि त्या सगळ्या मुलांना तिनं काय केला, एक एक मँगो दिला. मँगो मँगो दिला. तितक्यात लागलेच त्या लेकराचे वडील आले, फादर आले. फादरला पण वाटलं अरे वा किती छान चेस खेळालेत माझे मुलं, आणि त्यांनी पण त्या मुलांना एक एक चॉकलेट दिलं, चॉकलेट. आणि आईनं दिलेला मँगो, बाबाने दिलेलं चॉकलेट, यामुळं ती मुलं स्माईल करायला लागली, म्हणजे मुलं खूप हसायला लागली. ओके, तयार?
हो.
चला आता ती कहाणी डोक्यात ठेव. क्रमाने येणारे शब्द, आलेले इंग्रजी शब्द गोष्टीतले सांगण्याचा प्रयत्न कर.
Flower, butterfly, happy, house, childrens, chess, mother, mango, father, chocolate, smile.
हम्म, पुन्हा एकदा. हां, Okay, सब उलट सांग.
Smile, chocolate, mother, father, mango, mother,
Okay, good. हम्म, हम्म,
Chess, childrens
हं. हं.
childrens happy,
हं.
butterfly, flowers.
हं. Thank you.
झालं.